नाही तुमचे नाही आमचे, सद्गुरू हे साऱ्यांचे. चला चरणी मस्तक ठेवूनी दर्शन घेऊया श्री सद्गुरू बाळूमामांचे.
देव माझा बाळूमामा, बाळूमामा.
मावशी नमस्कार. आपलं नाव काय?
माझं नाव इटाबाई पाटील,
तुमचं पूर्ण नाव सांगा.
इटाबाई महादेव पाटील.
विठाबाई महादेव पाटील. आता साधारण आपलं वय किती आहे?
आता होय बाबा, माझ्या काय ध्यानात नाही बाबा.
तरी अंदाजे एक वय सांगा की.
असेल की नव्वद शंभर वर्षाचं.
नव्वदच्या आसपास असेल. मग आता तुम्ही ज्यावेळा तुमचं लग्न झालं, मग लग्न झाल्यानंतर तुमच्या गावाकडे कधी बाळूमामा आलते का?
होय.
त्या भागात त्या भागात आलं होतं.
नाही नाही.
मग लग्न झाल्यानंतर तुम्ही आणि
लग्न झाल्यावर मग आमची मी म्हणायची बाळूमामा बाळूमामा, इथं भांगलायला लागलं की माणसं असले की कसला बाळूमामा कसला बाळूमामा म्हणायची.
बर हां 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 कोणाला माहीत नव्हतं त्यावेळेला, माहीत नव्हतं.
बाळूमामा एवढ्या अख्ख्या माहीतच नव्हतं, नव्हतंच नाही.
आणि बाळूमामाने दाखवून दिलं नाही की बाबा मी कोण आहे, त्यावेळेला दाखवून दिलं नव्हतं.
हम्म नाही असं.
हां मग
मग त्या इथं माणसं म्हणायची कशी सारखी बाळूमामा म्हणतीस ती कुठं आहे तुमच्या, आता आमच्या घरात होतं.
हां हां हां
मग ही मी त्या बायकाशी म्हणायची.
बरोबर बरोबर.
मग आमचं मालक, आमचं लगीन झाल्यावर मालक मेल्यावर मग गेलतो आदमापुरावर, आदमापुरावरच होता.
हम्म, हां
मग म्हणायला पूर्वी तुझं वाटोळं झालं म्हणायला.
बर
मग त्यावर तो आदमापुरावर राहिला, त्या आदमापुरावर राहिला.
बरोबर. मग तुमच्या बिद्रीला कुठल्या महिन्यात येत होतं असं काय? वर्षातनं एकदा असं
वर्षात ह्या गौरी ह्याकडे दसऱ्याकडे.
दसऱ्याच्या वेळा येत होते.
होय.
मग दसऱ्याच्या वेळा तुमच्या बिद्री गावात किती दिवस असायचे?
मग आपण असायचा बकरी चारायला आमच्या गावातच की
होय. बर. आणि राहायला तुमच्या घरात राहायचे.
घरात.
मग ते घरात राहताना तिथं म्हणजे स्वच्छता वगैरे असं काय?
स्वच्छता म्हणजे आमच्या घर सगळं सोद्याने केलं त्यांचं त्यासनी.
होय. बर बर बर. मग
आमचा तात्या एकटाच आणि सगळं हे असायचं सगळ्या गावाचं.
हां बरोबर. हां
म्हणतात सगळं शात काय तर किस्त बा निम करायचे वाटत तर निम द्यायचं आणि बाळूमामाची बकरी चरत होती.
बरोबर. द्यायचं. बरोबर. मग तुमच्या घरात बाळूमामा असताना अशी बरीच लोक असताना बाळूमामाने शिवा असं कोणाला दिला तुम्ही ऐकलाय का कधी?
माप माप शिवा दिला,
काय काय म्हणत होते?
माप रांड म्हणायचा, उडगे म्हणायचा.
बर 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 बर
असा त्या ती दाराभर एक जनाबाई होती पाटलाची, रांड म्हणायला कशाला येते सारखी, असा शिवा देतात बायका.
बर बर हां बर बर बर. आणि शिव्या दिल्यावर मामांचं कल्याण झालंय असे कोण आहेत का अशी?
झाले आता झाले कल्याण झालेलं ते काय पाहिलं नाही.
म्हणजे तुमच्या बघण्यात असं कोण नाही काय? बर बर. मग मामांचा असं तुम्हाला काय अनुभव आला?
मामाचा अनुभव आला ना आम्हाला असा राहिलेलाचा
नाही म्हणजे आता तुमचं लग्न झालं, लग्नात असं कुठलं तरी लग्न झाल्यानंतर बाबा तुम्हाला कुठलं तरी असं एक अडचण आली, संकट आलं आणि त्यावेळेला तुम्ही मामांचा धावा केला, असं काय एखादा अनुभव?
अनुभव तेवढा काय
मध्ये आम्हाला काय काय म्हणाल ते की बाबा तुम्हाला आदमापूरला भंडारा त्याला काय तर जायचं होतं आणि त्यावेळेला तुमचं काय तरी शेंगा काय बा बा ते नव्हे
शेंगा
यांची बहीण ती होती थोरली, ती आमची सासूबाई.
ते बहीण काय, हां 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 हां
सासू
तिला तिला तिला
त्यांचं हां ते तर सांगा.
म्हणजे शेंगा काय होत्या तिकडं मानकांडात पडीत
हा हा होते ते.
बर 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 बर.
शेंगा होत्या. शेंगा असल्यावर का नाही पाक साळून खाल्या खाली आणि मामा तिकडं चिमिंद्र्यातनं बकरं चारून तिकडं आलता.
हां हां. बर. कुठं खाल्ल्या बघ.
तिकडं सोनाच्या वाटतं तिकडं आला आणि इकडं
शेतात राहून चिमणी.
हां.
आडेल ते शेंगाचं रान होतं आमचं.
तुमचं रान होतं. हां बर.
हम्म खाल्लं सगळं साळून खाल्लं.
आणि ते साळुंकरानं खाल्लं होतं सगळं. बर.
मग आई बांधा उचली आणि आम्ही नाही अशी नका नकाडी तवा आई आमची म्हणा रडायला लागली, काय काय शेंगा खाल्या म्हणायला आणि आता काय करायचं म्हणून तो आला बाळूमामा.
बर. हां. हां. बर.
बाळूमामा आल्यावर बाळूमामा म्हणायला का का रडतीस?
हां.
तर म्हणाली मामा पाक खाली तुका काय राखायला.
बर बर.
आई आमची
हां.
म्हणायला तुला शेंगा झाल्या म्हणजे झालं ना, तू खाऊन देत की ते न ते न खायचं नाही तर कुणी खायचं म्हणायला.
बर. बरोबर की.
आणि शेंगा किसत्या बाला झाल्या, पांढरं पांढरं नांगरलं ते सगळ्या शेंगाच.
अरे बापरे.
एवढं आता किती वर्षाचं घेणार
नाही नाही, असू दे, जेवढं तुम्हाला आठवलं तेवढंच आम्हाला सांगायचं, बाकी काय
तर माझं असलं असेल तर एवढं ध्यानात आता आहे.
नाही. बरोबर की. मग तेव्हा मरगुबाई मंदिरात मामा असताना तुम्ही कधी गेलता तिथं?
मरगुबाई गेलता की
होय.
मावशी बहीण घ्यायची.
हा.
मरगुबाई बशी मरगुबाई बशी गेला, घोडं करा बशी गेला.
हा. बर.
मग मी इकडे गेलो आणि आका म्हणाली बाळूमामाला जाऊया ग, तर जाऊया.
हा. हा. बर बर.
मग तर म्हणायले कशी आई तांदूळ केवढं घेऊ,
हा. बर.
तांदूळ केवढं घेऊ म्हणताना घेत म्हणाले काय घ्यायचं तेवढं.
बरोबर.
तिथं म्हणायला होय बारा बोळीचे तांदूळ केवढे घेऊ म्हणून विचारले.
बर. विचारलं.
तुझ्या बाच्या शेतात कोणती माझी नव, माझ्या कोळतीतलं बा तांदूळ विचारतीस केवढं घेऊ म्हणून ना.
हा हा. अरे बापरे. मग बरोबर. हा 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 हा.
तिथं त्याला कळालं
बरोबर आहे की.
कोण आम्ही दोघी जणी बोलते ते कळलं विचारलं आमचं
होय, तिथं कळलं आणि तिथे गेल्यावर विचारलं त्यांनी. <laughs> बरोबर. मग घोडेकरला कशाला गेलता तिकडे?
त्यांना चालत मग मग काय झालं
होय, इथनं चालत? अरे बापरे.
तेव्हा घोडं जवळ असा वाटायचा जाण्याला.
असं वाटत होय. होय, तेव्हा काय.
आता जाण्याचं जरी झालं तर तेव्हा काय हुरूप नाही माझ्या जाण्याची.
होय होय, त्याचा हुरूप होता.
बाळूमामाला जायचं म्हटलं म्हणजे साधी गोष्ट होती व्हय.
आता जवळ शिवशेजारी आहे घडना आम्हाला.
होय होय.
हे संसाराचा गाडा पडता वडना, शिवशेजारी बाळूमामा जायला घडना.
हा बरोबर बरोबर की. बाळूमामा घरी. मग तुम्ही बाळूमामाला ज्यावेळेला चालत जात होता की नाही तेव्हा तिथं मग राहत होता काय परत येत होता? आणि
आम्ही पाया पडायचं नाही याचो, पाया पडायचं आम्हाला ते हे द्यायचे
यायचं होय लगेच. हा हा. काय?
तो खीर टाकत कन्या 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 एवढ्या द्यायच्या, कन्या खायच्या आणि आम्ही वाटलं लागायचं.
कन्या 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 कन्या. हा बरोबर.
ताक एवढे रवीन रवीन अशा अशा ढवळीच्या ताक एवढे एवढे.
हा. होय, तुम्ही बघितलाय काय?
आता काय करा, रवीन आम्ही ढवळले मग खा बरडेला ते राहून दिला तात्यानं आमच्या, आणि त्याच्या ते एवढं गाडगं त्या मेंढ्याचं सगळं दही घट घट दगडासारखं एवढं लोणी निघायचं.
अरे तुम्ही पण ढवळा होय? होय, चांगला. होय, बर बर. हा हा. होय होय होय, बरोबर की. अरे होय. हा.
हे का ते आम्ही प्रत्यक्ष बघितलं परत ते काय सांगणार नाही.
बरोबर बरोबर. खरं आता ते ताक कन्या बघायला मिळत नाहीत की. <laughs> तेच काय काय.
आणि नको म्हणून जरी टाकून आलं तर त्याला जेवण मिळायचं नाही, दुसरं जेवणच मिळायचं नाही.
नाही नाही. बरोबर बरोबर.
ते जे दिलेलं खाऊनच याय पाहिजे, नाहीतर दुसऱ्या टाकून आता नको माझं पोट भरले नाही मी जात म्हणून नाही चालत नाही.
बरोबर. नाही यायचं, चालत नाही.
मा बघितला बाळूमामाने, बाळूमामाचीच पुण्याई होती काय मला कुणाला ठावा.
बरोबर की, प्रश्न नाही.
माझ्या मागची मी इलीत आणि मला ठेवली आहे.
होय होय. तुमचं भाग्य आहे म्हणतानाच हो.
कसली भाग्य बाबा.
भाग्य म्हणजे मामांच्या मांडीवर खेळायचं आणि मग हा एवढं सोपं आहे ते.
आणि
बाळूमामांच्या मांडीवर खेळायचं एवढं सोपं आहे काय?
म्हणजे कसे लाडात वाढ वाढलं, पाठी पोरगं झालं म्हणून आमची आजींची लाडात वाढवली, दुसरं काही नाही.
हा मग ते बरोबर आहे. नाही असू दे की. मग आता त्या आत्मा इकडे आदमापूरला ह्याला तेन जात होता ते तुम्ही एकटे जात होता, दोघं जात होता काय सगळी म्हणून असे सगळेच जात होता काय?
सगळे जायचे की आम्ही, होय एकटं दोकटं होतं, जाया झालं तर सगळी जायची, जाया झालं तर सगळी जायचं.
सगळे जात.
आता भंडाऱ्याला यायला गेलं, बिजरीत गेला की जाता की
मग तुम्ही मामा असताना कधी भंडाऱ्याला गेलता काय?
मामा असताना नाही.
हा नाही ना.
आता मामा मरल्यावर भंडारा जाऊ द्या होया, त्याच्या आधी भंडारा नव्हता.
हा इकडं आदमापूर. हा त्याच्या अगोदर कोलेवाडीला वगैरे होता की?
ह्याचा मेतक्याला मेतक्याला तेवढा होता.
मेतक्या, हा मेतक्याला मेतक्याला मे हा मेतक्याला भंडारा होता, बरोबर, मेतक्याला भंडारा होता.
मग इथं आदमापुरा होता नव्हतं.
नाही तेव्हा आदमापुरात नव्हता. आदमापुरात समाधीनंतरच चालू झाला.
होय. आणि सभा जरी झालं तर चालू जरी झालं तर बाळूमामाला न्याय आल्यावर हिची माणसं गारगुटीची बाळूमामाला तिकडे मडण येतो म्हणतात.
हा बर.
हे मडण गेले काय नाही, गाडी चालली नाही, तिकडे नेतो म्हणे ती ती तिकडली ह्याची हिची गारगोटीची माणसं बाळूमामाला आम्ही नेता तिकडं.
नाही नाही. होय होय. कोण? अक्कोळवाले? हा बरोबर. बर बर.
शिव नव्हता, मुळी महाराज नव्हता गारगोटीला.
हा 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 बरोबर बरोबर. हा
मुळी महाराजाच्या ध्यानात ते गारगोटीला नेतो म्हणे ती.
बरोबर. हा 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 हा.
मग ती गाडी हल्ली नाही.
बरोबर बरोबर.
आणि काय मामांचा आठवण असली सांगा की.
आता काय थोडी.
आता लहान म्हणजे लहान असताना पण मामांना भेटलाय, परत तुमचं लग्न म्हणजे ज्यावेळा तुम्हाला कळायला लागलं त्यावेळा लग्न झालं.
होय झालं की.
मग ज्यावेळा तुम्हाला कळत होतं की नाही त्यावेळा तुम्ही मामांना बघितला की नाही, त्यावेळा मामांचा फेटा, घोंगडं, पायात पायतान कसं असायचं ते जरा सांगा की.
पायात पायात पायतान म्हणजे खांड्या घोंगडा असायचं, फेटात लाल असायचा, हातात काठी, हातात अंगठ्या, बाळूमामा.
बर. बर. अंगठ्या असायच्या मामाच्या?
होय, बाळूमामाची चप्पल येत, कापशी चप्पल, पायतान.
बर. कापशी पायतान. हा हा.
पायतान किती ना उचलून ठेवून ते हे केलं असेल,
होय.
दाराच्या तोंडाला काढलेलं.
बरोबर. मामांच्या असं उंची किती असायची साधारण?
उंची आता तेवढी काय माझ्या उंची बाप होती ही उंची एक वाजायला दखल आहे उंची.
तेवढे पण म्हणजे अंदाज एक बाबा असं म्हणजे. हा हा. बर.
त्याला तर कळलं तरी
वारल्यावर मी पाच वर्षाचा होतो.
नाही म्हणजे मामांचा असा चेहरा असा कसा?
उंचीला
चेहरा चांगला, गुंड गुंड चेहरा चांगला मामाचा लसलसीत.
अ, बर. बरोबर आहे.
सांगतोय ना, मामाची उंची तरी सात फूट तरी असते.
तेवढे असणार की.
वासना उंची एवढी
हिने बघितले
हा.
बसला की एवढा उंची असायचा असा
यांची लेक म्हणायची, यांची लेक.
उंची ती होती खरं तेवढी
नाही होती की खरं खरं. हा.
उंची असेल तर.
काय तेवढी हे काय नाही.
तुमचं घेऊया दोन मिनिट थांबा, यांचं होते. आणि काय तुम्हाला आठवते?
आता काय आठवत माझ्या ध्यानात आता.
मग मामा तुमच्या घरात आले की नाही, मग कसं बसत होते?
मामा असा पुढा हे करून तिकडे जायचा पुढा करून असं असंच की बसायचं, असं नाही असंच बसायचं.
हा. नाही मांडी घालून बसत होते काय? काय असं बसत होते? हा, असं बसत होते मांडी घालून. हा हा. मग मा- बसल्यावर पायतान असायचं मामांचं, पायात काय काढत?
पायात नाही काढलेलं असायचं काय बसून ना गादी बसत होता, पायता घालत नव्हता नव्हता.
हा, काढलेलं असायचं काय? काढून ठेवत होते. काढून, हा, म्हणजे तुमच्या घरात आल्यावर काढून ठेवत होते.
होय होय.
हा
आणि ती गादी हातरलेली अशी असा ती असायचीच की तिथं ती
हा. मग मामा चहा वगैरे पित होते काय?
किती त्या दूध देते, हे करायची त्या काय ते दूधच देते.
म्हणजे तुम्ही त्यांना चहा दूध देत होते. हा. मग बरं. मग मामा बिडी वडताना तुम्ही कधी बघितलाय काय?
काय बिडीसारख्या बिड्या काय त्याच्या फुकायच्या अशा टाकायच्या
होय, सांगा की मग. हा, काय सांगालाय?
बिडी वडीचा सारखा.
बर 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 बर. आणि काय करत होते मामा?
मग काय आता करत्याला काय एवढं.
हा, म्हणजे म्हणजे बिडी वगैरे वडताना बघितलाय, सारखं बिडी वडत होते मामा.
होय, पाच पाच मिनिट झाला.
हा, वडायचे टाकायचे, वडायचे टाकायचे.
होय, आणि आता जरी झालं तरी फोटो तो ओढून टाकलेलं दिसतात ना.
हा. हो, ते काय विषय नाही.
होय
खरं कसं आहे, तुम्ही प्रत्यक्षात बघितलाय मग ते कसं नुसतं वडणे वेगळं, नुसतं वडून टाकणे हे सारखं म्हणजे कोण कोण आले.
होय होय. बिड्या वडीता तर बंडल काड्याची पिटी अशी मांडी शेजारीच असायची त्याच्या.
हा हा. असायचे. बर. हा हा हा.
आणि ते दादू गंगापुऱ्या जे होता का नाही त्याच्या शेवला असायचा सारखा पाणी द्यायला म्हणा, ते बिडी दे हे करून द्यायचा, बिडी ओढून त्याला लावायचा द्यायचा हातात दादू गंगापुरे.
हा, दादू गंगापुरे. हा. बर बर. बिडी. हा. बर बर बर. होय.
मग मामा सकाळी किती वाजता उठायचे असं काय तुम्ही बघितलंय का? किती वाजता?
ते काय म्हणाले ते कवा उठत आणि कवा जायचं ते का आपणाला नाही, ते आपणाला काय
नाही, काय माहिती नाही. हा हा जायचं ते काय माहित नाही. हा, बरोबर. फक्त आले की लोक चहा द्यायचं, हे द्यायचं तेवढं करत होता तुम्ही.
होय.
हा, देता.
ते आम्ही देतो का ते हेच देतात, दादू गंगापुरेच देतात.
हा, देत होते काय? हा.
आईकडे मागून आता मामाला दूध द्या, मामाला चहा द्या म्हणून ती नेतात.
हम्म, हम्म. बरं बरं. हा.
आम्ही काय ते नेऊन दिलेलं नाही.
नाही, बरोबर.
उगाच नाही ते बघायला नाही ते सांगायचं कशाला.
हे नाही नाही नाही, एकदम एकदम बरोबर.
होय.
आणि काय आठवण, आणि काय सांगणार काय?
हा, आता काय माझ्या ध्यानात नाही.
नाही काय? मावशी, आपण बाळूमामांची एवढी छान आणि सुंदर अनुभव सांगितला त्याबद्दल आम्ही तुमचे आभार आहे.
हो.
बाळूमामांच्या नावानं चांग.
देव माझा बाळूमामा.